मला विश्वास नाही. तू आले नसतो मी तुला बोलवलं.
फालतूगिरी करतोस ती. तुला माहिती आहे का त्याचा भाऊ?
पटेलचा पाटील नको लावू.
अरे ए दलिंदर.
ए दलिंद्री, गप.
गप बस, नालायक.
तू तोंड गप कर. त्याला.
हा, तुला माहिती आहे का त्याचा बाप कोण आहे तो? उगाचच पटेलचा पा- पाठी लावतो.
तू तेच करायचं आहे.
मूर्ख कुठला.
पटेलचा पाटील लावतोस तू.
अरे ए.
ए, चल. हे बघ, तुला पण आता कमी नाही करणार.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या निवडणुका संपलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे. त्या ह्याच्यात आमचे भाजपचे जे काही वरिष्ठ आधी वरिष्ठ आहेत, माझे माझे आमदार महेश शेठ बालदी यांच्याबद्दल माझ्या तोंडातून निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये काय माझ्याकडून शब्द गेलेला आहे किंवा माझ्याकडून काय चुकीचा शब्द गेला असेल तर मी त्यांची माफी मागतो, कारण की ते आमचे आमदार आहेत. कितीही झालं तरी आमचं ते पूर्ण उरण तालुका बघतायत, सर्व करतायत. तर काय ते रा- निवडणुकीत झालं असेल तर मी त्यांची माफी मागतो. आणि याच्यानंतर आणि याच्यानंतर कधी महेश शेठबद्दल मी बोलणार नाही आणि इतर वरिष्ठांबद्दल काही होणार नाही याची मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.